Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये. महायुतीने राज्यसभा उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. उमेदवारांची यादी जाहीर होताच महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. ज्यांनी भारतीय जनता पक्षासाठी जीव ओतून काम केलं त्यांनाच उमेदवारी देण्यात आली नाही, मात्र आयात केलेल्या नेत्यांना लगेच राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. देवेंद्र फडणवीस यांनीच हे केलं आहे. नेत्यांवर डाका टाकण्याचे काम सुरू आहे असे नाना पटोले म्हणाले. शरद पवारांच्या उपस्थितीत पुण्यातील त्यांच्या निवासस्थानी शरद पवार गटातील आमदार आणि खासदारांची बैठक झाली. या बैठकीत राज्यातील सध्याच्या घडामोडी आणि राज्यसभा निवडणुकीबाबत चर्चा झाली. या बैठकीत काँग्रेसच्या विलीनीकरणासंदर्भात कोणत्याही चर्चा झाल्या नाही, तर बैठकीत महाविकास आघाडीच्या पुढच्या रणनीतीवर चर्चा झाली. पक्षाचं काम कशा पद्धतीने करणार या संदर्भात चर्चा झाली. खासदार सुप्रिया सुळे यांनी हे स्पष्ट केलंय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटी येथे सुरू केलेल्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. 10 फेब्रुवारीपासून मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा उपोषणाला बसले. त्यांची प्रकृती खालावली असल्याने उपोषण मागे घेण्यासंदर्भात अनेकजण विनंती करत आहेत, पण केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मनोज जरांगे यांच्यावर टीका केली आहे. मनोज जरांगेंच्या डोक्यावर परिणाम झालाय असं नारायण राणे म्हणाले. नारायण राणेंच्या या वक्तव्यामुळे मोठा वाद होण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणाचा कायदा तातडीने लागू व्हावा या मागणीसाठी तब्बल चौथ्यांदा आमरण उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे यांची प्रचंड प्रकृती खालावली. मनोज जरांगे पाटील गेल्या आठवड्यापासून अंतरवाली सराटीत पुन्हा उपोषणाला सुरुवात केली आहे. आज त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. शरीरातील पाण्याची पातळी कमी झाल्याने आज सकाळपासून मनोज जरांगे यांच्या नाकातून रक्तस्राव सुरू झाला होता. त्यामुळे अंतरवाली सराटीत मराठा आंदोलकांची चिंता वाढली आहे. राज्यसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं राजकीय हालचालींना वेग आला आहे. राज्यसभेच्या निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची उद्याचा शेवटचा दिवस आहे. राज्यसभेच्या 6 जागांची निवडणूक होत आहे. या 6 जागा लढविण्याची महायुतीनं तयारी सुरू केली आहे. मात्र 5 जागांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता वर्तवली जाते.
सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याकरिता जे सगळे सोयरे संबंधित राजपत्र काढण्यात आले त्याची अंमलबजावणी आणखीनही झालेली नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटील आणखी एकदा उपोषणाला बसले आहेत. उपोषण दरम्यान त्यांनी अन्न आणि पाणी या गोष्टींचा त्याग केलाय. उपोषणाच्या आजचा पाचवा दिवस असून त्यांची प्रकृती अत्यंत खालावली आहे. त्यामुळे शासनाने तत्काळ सगळे सोयरे संबंधित राजपत्र लागू करावे, नसता महाराष्ट्रामध्ये जर काही बरे वाईट परिणाम झाले तर त्याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील, असं प्रशासनाला दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले. महाविकास आघाडीला राज्यसभेसाठी भाजप एकही जागा देणार नाही अशी चर्चा रंगली असतानाच भारत प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्यसभेची निवडणूक बिनविरोध होणार असल्याची घोषणा केली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. सर्वांकडे पुरेसा कोटा असल्याने चुरस निर्माण करण्यात तथ्य नसल्याचे ते म्हणाले. भाजपानं महाराष्ट्रातील राज्यसभेसाठी 3 जागांना उमेदवारी देण्यात आली आहे. अशोक चव्हाण, मेघा कुलकर्णी आणि डॉक्टर अजित गोपछडे यांना भाजपानं महाराष्ट्रात राज्यसभेसाठी उमेदवारी दिली आहे. भाजपाकडून याबाबत आज अधिकृत यादी जाहीर करण्यात आली आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून मिलिंद देवरा आणि राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून अद्याप उमेदवारी जाहीर झाली नाही. महायुतीकडून आतापर्यंत 4 जागांची घोषणा करण्यात आली आहे. राज्यसभेच्या निवडणुकीसाठी अर्ज भरण्याचा उद्याचा शेवटचा दिवस आहे. अशातच विविध पक्षांकडून उमेदवारीची घोषणा होत आहे. अशातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून मिलिंद देवरा राज्यसभेची उमेदवारी देण्यात येणार आहे. मात्र अद्याप उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून राज्यसभेचा उमेदवार कोण असणार याबाबत घोषणा केली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजित पवार यांनी बंड पुकारले होते. शरद पवार यांच्यापासून वेगळी भूमिका घेऊन ते महायुतीत सामील झाले. त्यांचा पक्ष आणि चिन्ह वाद निवडणूक आयोगात आला, त्यात अजित पवार यांना यश मिळाले. आता शरद पवार गट निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात गेला आहे. ही सर्व प्रक्रिया सुरू असताना अजित पवार यांना पक्षातून बडा इशारा दिलाय. हा इशारा अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्यासाठी दिला आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.